आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या संदर्भात. अर्थात आपल्या सर्वांना पूर्वकल्पना आली असेल की या वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी पात्र असणाऱ्या शिक्षकांचं राज्यामध्ये लवकरच प्रशिक्षण होऊ शकते. त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या शालेय व शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत कार्य करणाऱ्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे महाराष्ट्र यांच्यामार्फत लवकरच प्रशिक्षणाची तारीख ही येऊ शकते. त्या संदर्भातल्या विविध बातम्या आपण प्रसारमाध्यमांमध्ये वाचतो आहे, ऐकतो आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण समजून घेणार आहोत की वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी पात्र होण्याकरता आणि ही श्रेणी लागू होण्यासाठी नेमक्या अटी अर्थात पात्रता या काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या वस्तुनिष्ठपणे समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. मित्रांनो, या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा GR 2021 मध्ये आला होता. त्याची जी लिंक आहे अर्थात त्या GR मध्ये काय म्हटलं त्या GRच्या संदर्भातले एक छोटासा व्हिडिओ या व्हिडिओच्या सगळ्या शेवटी हा आपल्याला ऐकता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण आपल्याला ऐकत जावं लागेल. त्यानंतर सगळ्यात शेवटी 30 सेकंदामध्ये आपल्याला त्या व्हिडिओच्या संदर्भातली माहिती जी आहे ती दिसणार आहे. आता आपण समजून घेऊया की ही जी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण आहे ते नेमकं कोणाच्या संदर्भात होणार आहे, त्यासाठी अटी किंवा पात्रता काय आहे. यासाठी आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळाचा उपयोग करणार आहे. आपण सुद्धा या संकेतस्थळावर जाऊन अशा प्रकारचे ही जी माहिती आहे त्या माहितीच्या संदर्भात जे अपडेट्स आहे ते जाणून घेऊ शकता. आपल्याला या ठिकाणी बराचसा भाग दिसतो आहे. आता आपण मुख्य जो भाग आहे तो समजून घेऊया. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण याविषयीचे आहे. अर्थात हे प्रशिक्षण जे आहे ते आधी झालेल्या काही घटकांसंदर्भातल्या मार्गदर्शक सूचनांचं आहे, परंतु यावर्षी जे या संदर्भात पात्र होणार आहे त्यांच्यासाठीची नेमकी पात्रता निकष काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजूया. सुरुवातीला आपण समजूया की वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण घेण्यासाठी आपल्यामध्ये कोणती पात्रतेच्या निकषांची गरज आहे, ती पात्रता निकष आपण समजूया. उमेदवाराला खालील अटींची पूर्तता करणे आवश्यक राहणार आहे.
12 वर्षाची अर्हताकारी सेवा. या कामासाठी नियुक्त केलेल्या समितीला उमेदवाराचे कामकाज समाधानकारक वाटणे, त्याने अथवा तिने विभागाने विहित केलेले किमान 3 आठवड्यांचे सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करणे अथवा त्याने अथवा तिने विभागाने विहित केलेले किमान 10 दिवसांचे अथवा घड्याळी 50 तासांचे ऑनलाईन सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करणे. शासन विहित करील असे सेवांतर्गत प्रशिक्षण त्याने अथवा तिने पूर्ण केले असले पाहिजे अथवा त्याने अथवा तिने विभागाने विहित केलेले किमान 10 दिवसांचे सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करणे हे आवश्यक राहणार आहे. अर्थात हे जे पात्रता निकष आहे, हे पात्रता निकष 12 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी अर्थात वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षणासाठी राहणार आहेत. त्यानंतर आता आपण समजून घेऊया निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासंदर्भात. अर्थात सुरुवातीला आपल्याला पूर्वकल्पना आलेली असेल की निवड वेतन श्रेणी ही सर्व शिक्षकांना मिळत नाही. ज्या संवर्गामध्ये कमीत कमी 5 शिक्षक संख्या ही मान्य असते, अशा 5 शिक्षकांमधून एका शिक्षकाला निवड वेतन श्रेणी मिळते. अर्थात 20% पदांनाच निवड वेतन श्रेणी ही सेवा ज्येष्ठतेनुसार मिळत असते. अर्थात त्यासाठी शैक्षणिक पात्रता हा एक महत्त्वाचा भाग असू शकतो. या संदर्भात विस्तृत माहिती आपल्याला हा जो GR आहे अर्थात 2021चा त्याच्यामध्ये दिलेली आहे, तो आपण या व्हिडिओच्या शेवटी त्या संदर्भात समजून घेऊ शकता. आता आपण समजूया की निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी पात्रता निकष काय आहे. उमेदवाराला खालील अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. 1. 24 वर्षांची अर्हताकारी सेवा. त्याने अथवा तिने विभागाने विहित केलेले किमान 3 आठवड्यांचे सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करणे अथवा त्याने अथवा तिने विभागाने विहित केलेले किमान 10 दिवसांचे अथवा घड्याळी 50 तासांचे ऑनलाईन सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करणे. शासन विहित करील असे सेवांतर्गत प्रशिक्षण त्याने अथवा तिने पूर्ण केले असले पाहिजे अथवा त्याने अथवा तिने विभागाने विहित केलेले किमान 10 दिवसांचे सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करणे. या तिसरा एक भाग महत्त्वाचा आहे. प्राथमिक शिक्षकांसाठी प्रशिक्षित पदवीधरांची अर्हता मिळवली असली पाहिजे. प्राथमिक शाळेतल्या मुख्याध्यापकांसाठी पदव्युत्तर प्रशिक्षित शिक्षकांची अर्हता प्राप्त केली असली पाहिजे. शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी अर्थात प्राथमिक संदर्भात शैक्षणिक अर्हतेचे निकष या ठिकाणी विचारात घ्यावे लागतील. माध्यमिक शाळेसाठी काय आहे पहा.
माध्यमिक शाळेतील प्रशिक्षित अपदवीधर शिक्षकांसाठी पदवी व पदवीधर शिक्षकांसाठी पदव्युत्तर प्रशिक्षित शिक्षकांची अर्हता प्राप्त केलेली असली पाहिजे. हा सुद्धा निकष या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. आता या प्रशिक्षणाचं शुल्क, आता नवीन जे प्रशिक्षण होणार आहे त्या प्रशिक्षणाचं शुल्क हे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषद हे अधिकृतरित्या जाहीर करेल. परंतु मागच्या वर्षी प्रशिक्षण शुल्क काय होतं ते एकदा समजून घ्या. प्रशिक्षण शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. प्रशिक्षणासाठी आवश्यक सर्व माहिती अचूक पद्धतीने भरली आहे याची खातरजमा झाल्यानंतरच प्रशिक्षण शुल्क ऑनलाईन अदा करावे. एकदा जमा केलेले शुल्क कोणत्याही कारणास्तव परत केले जाणार नाही याची नोंद घ्यावी. हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा दिसतो. आता आपण विचार करू की मागच्या वर्षी प्रति प्रशिक्षणार्थाचं शुल्क किती होतं. अर्थात आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे, मागच्या वर्षी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचं प्रति विद्यार्थ्यांचं शुल्क हे 2000 रुपये एवढं होतं. अर्थात हे शुल्क आपल्याला भरावयाचं आहे, परंतु या संदर्भात नवीन पत्र जे येणार आहे ते पत्र आपल्याला अधिकृत माहिती देऊ शकते. केवळ आपल्या माहितीसाठी मागच्या वर्षीचं नेमकं प्रशिक्षण शुल्क किती होतं ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. हे प्रशिक्षण करताना एक महत्त्वाचे काही उद्दिष्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. अर्थात हे उद्दिष्ट सुद्धा प्रशिक्षणाची आपण लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शालेय अभ्यासक्रम व शिक्षक शिक्षण अभ्यासक्रमात होत असलेल्या बदलांना सामोरं जाण्यासाठी सक्षम करणे हे एक अत्यंत महत्त्वाचं उद्दिष्ट या अनुषंगाने आलेलं आहे. याशिवाय अन्यही उद्दिष्ट आहे, त्या उद्दिष्टावर आधारित होणारं हे प्रशिक्षण आहे. अर्थात या सगळ्या संदर्भात लवकरच आपल्या विभागाचं एक पत्र निघावं, वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी पात्र असणाऱ्या शिक्षकांचं प्रशिक्षण व्हावं आणि या शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी त्या त्या घटकांना मिळावी असा आशावाद आपण या निमित्तानं करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.